माझे वडील काँग्रेसचे होते, मी कट्टर शिवसेनेवाला होतो, पण आता भाजपा काहीतरी छान करेल अशी मला खात्री आहे, असं सांगत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी पुन्हा एकदा भाजपचं कौतुक केलं आहे. त्याचसोबत येत्या काळात राजकारणात प्रवेश करणार का या प्रश्नावर नाना पाटेकरांनी स्पष्ट उत्तर दिले आहेत. काय नाना पाटेकरांनी उत्तर दिलं आहे पाहूयात एका स्पेशल रिपोर्टमधून. महाराष्ट्रातील असे कुठले 5 प्रश्न आहेत जे तात्काळ सोडवले पाहिजेत असा प्रश्न पत्रकाराने नाना पाटेकरांना विचारला. त्यावर नाना म्हणाले की केवळ 5 नाही तर असे खूप प्रश्न आहेत. आपण फक्त राजकारणावर बोलू नये एवढ्यासाठी मी मग परखडपणे बोलतो आणि पुन्हा त्यावर वाद होतो. मी कुठल्याही पक्षाचा नाही. माझे वडील हे कट्टर काँग्रेसवादी होते तर मी कट्टर शिवसेनावाला होतो. आज भाजपा खूप काहीतरी छान करेल याची मला खात्री वाटते. नरेंद्र मोदी त्याचप्रमाणे अमित शहा, देवेंद्र फडणवीस ज्या रीतीने काम करतायत ते मला आवडत आहे. नितीन गडकरी मुद्देसूद बोलतायत. कोण काय बोलेल यापेक्षा आपले काम प्रामाणिकपणे करणे यासाठी गडकरी हे खूप मोठे उदाहरण आहे. अजातशत्रू असलेला तो माणूस आहे. विरोधी पक्षातील आणि त्यांच्या पक्षातील सर्वच मंडळींना ते हवेहवेसे वाटत असतात. हा सगळ्यात मोठा गुण आहे असं त्यांनी गडकरींबाबत सांगितलं होतं. त्यानंतरच तसेच जो कोणी छान काम करतो त्याला नमस्कार करायचा असतो, फक्त त्यांच्याकडे वैयक्तिक स्वतःसाठी काहीही मागायचे नाही, मग तुमची मैत्री टिकून राहते. राजकारण हा माझा प्रांत नाही, मी जिथे जराही टिकू शकत नाही. आज बाहेर असल्याने तुम्हाला तुमची मतं ही मांडता येतात, तिथे गेल्यानंतर तुमच्या मताला कितपत किंमत असेल हे मला माहीत नाही असं सांगत नाना पाटेकर यांनी राजकारणात येण्याबाबत प्रश्नाला स्पष्टच उत्तर दिले. दरम्यान याआधी एका मुलाखतीत नाना पाटेकर यांनी भाजपवर अंदाज वर्तवला होता. 2024 मध्ये लोकसभा निवडणुका आहेत, त्या निवडणुकींबाबत तुम्ही काय पाहता या प्रश्नावर नानांनी तू बघ किती मोठ्या प्रमाणात भाजपा जिंकेल, आता ती कुठे जिंकेल, कसं जिंकेल हे पाहावं लागेल. भाजपाशिवाय दुसरा पर्याय नाही, इतके चांगले काम सुरू आहे, त्यामुळे 350 ते 375 जागा भाजप जिंकल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. मोदींमुळे आपल्या भारताची प्रतिमा ही जगभरामध्ये उंचावली आहे, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे असं नानांनी नरेंद्र मोदी यांचं कौतुक देखील केलं. त्याचसोबत मी नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो. मध्यंतरी काही जण मला तुम्ही मोदी भक्त झालात असं बोलत होते. अरे त्यांनी चांगलं काम केलं तर चांगलंच बोलावे लागेल, मग तुम्ही मोदी भक्त म्हणाला तरी चालेल. मी कुठल्याही पक्षाचा नाही, जे चांगले आहे त्याला चांगले बोलणं आपण कधी सुरू करणार? जर तुम्हाला सर्वच वाईट दिसत असेल तर ते तुमच्यावर निर्भर आहे. मला जे योग्य वाटतं ते मी करतो असं नाना पाटेकर यांनी खडसावून सांगितलं आहे.